मंडळी, श्रावण स्टार्ट झाला आहे आणि आपण अळूवडी बनवलीच नाही हे होणं शक्यच नाही. त्यामुळे आपण आज अळूवडी कशी करायची ते बघणार आहोत. आणि आता गणपतीसुद्धा येतील तर आपला अळूवड्यांचा बेत होणार नाही असं होणारच नाही. पण अळूवडी बनवताना कधी कधी त्यातनं मिश्रण बाहेर येतं, पान दुमडताना प्रॉब्लेम होतो आणि कुरकुरीत कधी कधी होत नाही. पण आता असं अजिबात होणार नाही, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, मी सेजल, सेजल्स रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण alu vadi कशी करायची ते बघणार आहोत. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि alu vadi खाल्ल्यावर ना कधी कधी घशाला खवखवते, तर ती पानं कशी ओळखायची ते सुद्धा आपण बघणार आहोत. आणि alu vadi आपण जेव्हा दुमडतो मिश्रण भरल्यावरती तेव्हा त्यातून मिश्रण कधी कधी बाहेर पडतं, तर ते मिश्रण बाहेर पडू नये त्यासाठी आपण काय करणार आहोत ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा.
तर हे बघा, मी इथे मार्केटमधून काळ्या देठाची हिरवीगार पानं घेऊन आली आहे. काळ्या देठाची पानं घशाला खवखवत नाहीत, त्यामुळे तुम्हीसुद्धा मार्केटमधनं जेव्हा घेऊन याल तेव्हासुद्धा तुम्ही काळ्या देठाचीच पानं घेऊन या. आता आपण पानमधून दुमडून हा काळा देठ कापून टाकूया. देठ कापून झाल्याच्या नंतर पानाच्या मधली जी शीर असते ती आपण कापून घेणार आहे, कारण ज्या वेळेला आपण मिश्रण भरतो आणि आपण पान दुमडायला जातो तेव्हा या शिरेमुळे ते पान व्यवस्थित दुमडलं जात नाही. त्यानंतर आता या शिरेवरनंच आपण एकदा लाटणं फिरवून घेणार आहोत, त्यामुळे या पानाला लवचिकपणा येतो आणि आपण जेव्हा पान दुमडतो तेव्हा अगदी सहजपणे ते दुमडलं जातं. तर आता आपण वाटण करून घेऊया. त्यासाठी मी इथे हिरवी मिरची घेतली आहे, लसूण आणि आल्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेत. हे मी आता मिक्सरमध्ये सगळं टाकून घेते. मिरचीसुद्धा मी इथे बारीक करून घेणार आहे, मधून तोडून घेतली मी फक्त. आणि यामध्ये मी दोन चमचे जिरं टाकणार आहे आणि चव खूप छान येते. आता आपण हे वाटून घेऊया. त्यानंतर यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे आणि पुन्हा एकदा आपण हे एकदा वाटून घेऊया. हे बघा, आपली पेस्ट एकदम तयार झाली आहे मस्त.
तर आता आपण मिश्रण बनवायला घेऊया. त्यासाठी मी इथे सहा छोटे चमचे चण्याचं पीठ घेतलं आहे.
पीठ लागेल श्रेया मला वाटतं.
त्यानंतर एक चमचा तांदळाचं पीठ, एक चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, दोन चमचे मीठ टाकणार आहे मी यात. त्यानंतर तीळ टाकणार आहे मी यामध्ये. हे चव खूप छान येते अळूवडीला. आणि आता आपण इथे जी पेस्ट तयार करून घेतली होती ती सुद्धा मी यामध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर मी इथे गुळाचं पाणी करून घेतलं होतं ते सुद्धा मी यामध्ये आता वरून टाकून घेते. आणि हे चिंचेचं पाणी मी करून घेतलं होतं ते सुद्धा मी यामध्ये टाकून घेणार आहे. एक तास मी चिंच भिजत टाकली होती. तर आता आपण हे सगळं मिश्रण एकत्र करून घेऊया. यामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकून पीठ व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. हे बघा, आपलं पीठ व्यवस्थित एकत्र झालेलं आहे. पानांना आता आपण मिश्रण व्यवस्थित लावून घेऊया. माझ्याकडे दहा पानं आहेत, त्याच्या मी तीन लोंढ्या करून घेणार आहे आळूच्या. पान मी उलटं केलं आहे आणि आता आपण ह्यावरती हे मिश्रण व्यवस्थित लावून घेऊया सगळीकडे. एका पानाला इथे मिश्रण लावून झालेलं आहे. त्यानंतर दुसरं पान ह्याच्या अपोजिट साईडनी ठेवून द्यायचं आणि त्यावर सुद्धा आपण मिश्रण व्यवस्थित लावून घेऊया.
तीनही पानांना मिश्रण व्यवस्थित लावून झाल्याच्यानंतर बाजूने हे पान दुमडून घ्यायचं आतल्या बाजूने आणि त्यावरही थोडं थोडं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे जेव्हा आपण दुमडतो तेव्हा त्याची घडी एकदम व्यवस्थित बसेल आणि त्याला चिटकून बसेल. हे बघा, असा एकदम बारीक बारीक घट्ट असा रोल करून घ्यायचा. तर आता ज्यावरती आपण alu vadi ठेवणार आहे त्याला मी अगोदर खाली तेल लावून घेतलं आहे जाळीला, त्यावर आपण ही alu vadi ठेवून देऊया. आणि बाकीच्यासुद्धा मी आता अशाच करून घेणार आहे. जर तुम्हाला माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी पाहायच्या असतील तर सेजस रेसिपीला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर आता आळूचे लोंढे माझे करून झालेले आहेत. मी इथे भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर आता हे जे आपण लोंढे केले होते आळूचे, हे मी यावरती जाळी ठेवून देते. आणि आता आपण ह्याला पंधरा मिनटं झाकण ठेवून छान वाफवून घेऊया. पंधरा मिनटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता किती मस्त झाले आहेत. आता मी ह्यांना खाली काढून घेते. तर आता एक तासाने बघा इथे alu vadi एकदम व्यवस्थित गार झालेली आहे. गार झाल्याशिवाय हिला कापू नका, नाहीतर ह्याचे पीसेस व्यवस्थित पडणार नाहीत. कापून आता झालेले आहेत, तर आता आपण ह्यांना तळून घेऊया. तर आता मी वड्यांना इथे शॅलो फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी मी वड्या इथे तव्यावरती टाकून घेते.
तर आता लो फ्लेमवरती आपण ह्यांना दोन्ही बाजूनी पाच पाच मिनटं मस्तपैकी फ्राय करून घेणार आहे. रंग बघा किती छान आला आहे. या वड्या तुम्ही तेलामध्ये डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण त्यामुळे वड्या खूप तेलकट होतात. हे बघा, आपल्या वड्या मस्त दोन्ही बाजूनी फ्राय झालेल्या आहेत. मी आता ह्यांना काढून घेते. रंग बघा किती छान आलाय वड्यांना. गरमागरम आणि मस्त कुरकुरीत अशा आळूच्या वड्या खाण्यासाठी एकदम रेडी आहेत. तुम्हीसुद्धा नक्की घरी बनवून बघा, तुम्हालासुद्धा नक्की आवडतील.
जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हां, SejalsRecipeला सबस्क्राईब करायला विसरू नका.